This is Channels Television's breaking news.
महाराष्ट्राची अस्मिता छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा ढासळल्या प्रकरणी संबंधित अधिकारी यांना बडतर्फ करावे, तसेच संबंधित कॉन्ट्रॅक्टर यांचा परवाना कायमचा रद्द करावा, तसेच सदरचा खटला जलद गतीने न्यायालयात चालवावा अशी मागणी निवेदनाद्वारे अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने चाळीसगाव येथील तहसीलदार यांना करण्यात आली आहे. दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट रोजी अखिल भारतीय मराठा महासंघाच्या निवेदनात म्हटले आहे की, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथील राजकोट किल्ल्यावर आठ महिन्यापूर्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलेले देशाची अस्मिता असलेले छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजता कोसळले. महाराष्ट्राच्या इतिहासात ही घटना घडल्याने संपूर्ण महाराष्ट्रात शिवप्रेमींच्या मनात तीव्र संताप होत आहे. या घटनेचा निषेध करावा तितका कमीच आहे. या कामात मोठा भ्रष्टाचार झाल्याने सदरची घटना घडली, याचा तीव्र निषेध करीत आहोत. सदर दुर्दैवी घटनेला जबाबदार भ्रष्टाचारी कॉन्ट्रॅक्टर, अधिकारी यांच्यावर गंभीर गुन्हे दाखल करून सदरचा गुन्हा जलद न्यायालयात चालवावा, तसेच संबंधित कॉन्ट्रॅक्टर यांचा परवाना कायमचा रद्द करून संबंधित अधिकारी यांना बडतर्फ करण्यात यावे, अशी मागणी चाळीसगाव येथील तहसीलदार यांना अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने निवेदन देऊन केली आहे. सदर निवेदनाची दखल न घेतल्यास आंदोलनाचा इशारा देखील अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने देण्यात आला आहे. यावेळी अखिल भारतीय मराठा महासंघाचे संपर्क प्रमुख खुशाल बिडे, जळगाव जिल्हा कोषाध्यक्ष अशोक भोसले, चाळीसगाव शहराध्यक्ष नंदकिशोर पाटील, तालुका उपाध्यक्ष अमोल पाटील, तालुका संघटक शेखर पाटील, सामाजिक कार्यकर्ते प्रदीप देवराव देशमुख, खुशाल पाटील, पत्रकार कल्पेश महाले, समाधान पाटील, सोमनाथ मोहिते, रमेश सुर्वे, अनिल पाटील, प्रमोद पाटील आदी शिवप्रेमी उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार, चाळीसगाव.
आज आम्ही चाळीसगाव येथील तहसीलदार यांना अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने निवेदन दिले आहे की या निवेदनात आम्ही म्हटले आहे की आज गेल्या आठ दहा महिन्यापूर्वी देशाचे पंतप्रधान माननीय लोक माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या हस्ते माळव सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यात छत्रपती शिवरायांचा पुतळा उभारण्यात आला होता. तो पुतळा सव्वीस आठ दोन हजार चोवीस रोजी ढासळला. यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात महाराष्ट्राची अस्मिता छत्रपती शिवरायांचा शिवप्रेमी यांच्या मनामध्ये संताप व्यक्त झालेला आहे. या संतापामुळे आम्ही आज चाळीसगाव अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने निषेध व्यक्त करत आहोत आणि आम्ही आमची मागणी आम्ही तहसीलदारांकडे केलेली आहे की जे संबंधित कॉन्ट्रॅक्टर तसेच अ, संबंधित अधिकारी यांच्यावर कठोर कारवाई व्हावी. कॉन्ट्रॅक्टर असेल त्या कॉन्ट्रॅक्टरचा कायमस्वरूपी परवाना रद्द करावा. तसेच अ, जे शासकीय अधिकारी असतील यांना बडतर्फ करावे. अशी मागणी पूर्ण न झाल्यास येणाऱ्या काळात छत्रपती शिवरायांचे मावळे कठीण आंदोलन करीत याची शासनाने दखल घ्यावी, एवढं बोलून थांबतो.